नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे पाहताय तुम्ही मिनी ग्रीन हाऊस म्हणजे लो टनेल. ह्या एक क्रॉप कव्हर 17 GSMच्या थिकनेस हे येतं आणि अशा पद्धतीचे व्हाईट क्रॉप कव्हर, यामध्ये कलर सुद्धा विविध येतात. तर हे कुठल्या कुठल्या ह्याला लावलं जातं, तर भाजीपाला असू दे, या कलिंगड वगैरे या सर्वांना लावलं जातं. ह्याचे फायदे काय आहेत, तर लहान असताना एक साधारणपणे 30 ते 40 दिवसापर्यंत हे लावलं जातं, त्यामुळे कीड रोग वगैरे येत नाही, झाडाची ग्रोथ चांगली होते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक्स्ट्रीम हीट, म्हणजे अतिशय जो जास्त सूर्यप्रकाश येतो त्यामुळे रोपं मरतात किंवा त्यामुळे जे नुकसान होतं ते वाचण्यासाठी हे क्रॉप कव्हर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला फायदा देतं. तर अशा पद्धतीने हे क्रॉप कव्हर केलेलं पाहताय तुम्ही. यासाठी जोडण्यासाठी क्लिप्स, स्टिक्स अशा पाईप्स वापरल्या जातात आणि लो टनेल म्हणलं जातं. आणि ज्यावेळी तुम्हाला फवारणी वगैरे एखाद्या वेळी जर करायची गरज पडली तर आपण या बाजूला करून ती स्प्रे सुद्धा त्यामध्ये घेऊ शकतो. तर याचा खर्च साधारणपणे किती जातो, तर एकरी 4.5 फुटी जरी सरी असेल तर साधारणपणे 17 ते 18 हजार रुपये याचा खर्च जातो. आणि हे काही लोक 1-2 वेळा सुद्धा वापरतात, 2-3 वेळा सुद्धा वापरता येतं. तर शेती संबंधी अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा आणि कृषी.